नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही माझे मित्र आहात, सवंगडी आहात, दोस्त आहात. आज आपल्याला काय करायचंय, आज आपल्याला या ठिकाणी बघायचंय समानार्थी शब्द. जे आपल्या प्राथमिकमध्ये खूप सारे समानार्थी शब्द येतात. समान अर्थ म्हणजे सारखा अर्थ असणारे वेगवेगळे शब्द. आपण एखाद्या मित्राला बोलतो, त्याचं नाव असतं सोहम, स्वाम्या, स्वाम्या, बांट्या, गोट्या, असे त्याला वेगवेगळे नाव असतात. हे सगळे अर्थ त्याचे एकाच मुलाचे असतात, एकाच मुलाचे नाव असतात. तसेच काही आपल्याकडे शब्द आहेत मराठीमध्ये, त्याचे समान अर्थ खूप सारे असतात. एकाच शब्दाला खूप अर्थ त्याचे असतात आणि ते सगळ्या अर्थांचा एक शब्द असतो. जसं की आपण या ठिकाणी बघतो आई, वडील. तर आईला खूप सारे शब्द आहेत. काही लोक आईला माता म्हणतात, काही माय म्हणतात, काही आई म्हणतात, काही मा म्हणतात. तर आपल्याला याचे शब्द समान अर्थ बघायचे आहेत. आज आपण फक्त एक एक अर्थच घेणार आहोत. तर मला तुमच्यामधून काही जण शब्दांचे अर्थ सांगायचे, काही जणांना नाही आले तर मग आपण सांगूया. खूप सारे आपण या ठिकाणी शब्द घेतलेले आहेत, तुम्ही पण लक्ष द्या. आई म्हणजे काय? आईला समानार्थ शब्द काय आहे? कोण सांगतंय आईला समानार्थ शब्द सांगा.
जननी.
जननी. आई म्हणजे जननी, ज न नी.
जननी. जननी.
आई याला समानार्थ आहे जननी. आई झाली, आई म्हणजे जननी, आई जननी. समान अर्थ लिहिताना एक गोष्ट लक्षात ठेवा, अशा प्रकारे बरोबरचं चिन्ह करावं लागतं. वडील, वडीलचा अर्थ कोण सांगतंय?
पिता.
मोठ्याने सांगा. पिता. वडील म्हणजे पिता किंवा पिताजी पण ऐकतो ना आपण, तर तो पिता शब्द लिहायचा आपल्याला. पिता, वडील म्हणजे पिता. बाप सुद्धा शब्द असतो, पण या ठिकाणी आपल्याला वडील म्हणजे पिता लिहायचंय. बाप सुद्धा तुम्ही लिहू शकता. दोन दोन अर्थ आहेत. तात सुद्धा अर्थ आहे त्याचा, पण आपल्याला आता एकच अर्थ शिकायचा, वडील म्हणजे पिता. पुढं आकाश. आकाशचा समान अर्थ कोण सांगतंय? सांगा. आभाळ. आ भा अळ. आकाश म्हणजे आभाळ. नभ देखील असतं, पण आता या ठिकाणी आकाश म्हणजे आभाळ. एकच शब्द तुम्ही पाठ करायचा आहे. ढग. ढगचा समान अर्थ कोण सांगतंय? कोण सांगतंय? कोण सांगतंय? सांगा.
ढग म्हणजे मेघ, पाऊस घेऊन येणारे मेघ. ढग म्हणजे मेघ. वारा, वाराला समानार्थ शब्द यस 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 सांगा. हवा, वायू. आपण या ठिकाणी हवा लिहूया. हवा, हवा सुटली किंवा वारा सुटला. हवा, वारा म्हणजे हवा. पुढे जाऊया. आता माझ्या शरीराचे भाग. आईज, आईजला आपण म्हणतो डोळा. डोळ्याला आणखीन काय शब्द आहे सांगा. आवाज नाही आला मला. नयन, तेरे मस्त मस्त दो नयन. नयन, डोळा म्हणजे नयन. नयन, नयन हा समानार्थी शब्द आहे डोळ्याला. डोळे किती छान दिसतात आपले, छान. पुढे हात. हे जे हात आहे ना, हातला समानार्थी शब्द काय आहे? बाहू. नामरेंद्र बाहुबली. ताकद कुठं असते आपली? बाहू मध्ये असते, बाहू. म्हणून हातला काय म्हणतात? बाहू. आणि त्या पिक्चर मध्ये तुम्ही बघितलं ना, असं तो ओढतो आणि मग त्याचं तोंड दिसतं, बाहू. मग सगळे ओढतात बाहू बाहू, आहे की नाही? तर हात म्हणजे बाहू. तुम्हाला आहेत का बाहू? ताकद आहे का त्याच्यामध्ये? छान. पाय. आता आलं पायावर. पायाचा समानार्थी शब्द पाय म्हणजे काय? कोण सांगतंय? पाय म्हणजे चरण. चरण स्पर्श नाही का असं करत आशीर्वाद घ्यायला, तसं आहे. पाय म्हणजे चरण. चरण, चरण. पाय म्हणजे चरण, लक्षात ठेवा. आता आलं डोके. डोकं किंवा डोके. डोकेला काय म्हणतात? कोणाकडे? इंग्रजीमध्ये हेड नाही, मराठीतलं डोके. मस्तक. आहा, काय दुखू लागलं मस्तक. डोके म्हणजे म सलात मस्तक, मस्तक. आता आलं तोंड. आपण धुवायला जातो ना तोंड, मेकअप करायला, तोंडच सम मुख किंवा मुखडा, त्यालाच तोंडला म्हणतात मुख. मुख, मुख. मुख म्हणजे तोंड. ओके, चालायचं पुढे, यायचं इकडं. या बरं शब्द आपला आहे मित्र. मित्र कोणाचा आहे? मित्र. मित्र म्हणजे माझा दोस्त. मित्र म्हणजे दोस्त. तुम्हाला आहे की नाही दोस्त? मित्र म्हणजे दोस्त, सवंगडी. पुढचा शब्द आहे घर. आपण कुठं राहतो? घर. तर घरात. घरला समानार्थ शब्द कोणाकडे?
निवास.
निवास. घरला समानार्थ शब्द आहे निवास, निवास.
निवास.
आता पुढचा शब्द आहे आमचा जमीन. जमीनला समानार्थ भूमी. शाबास. जमीनला समानार्थ शब्द आहे भू आणि मी, भूमी. इथं भूचा दुसरा उकार असतो बघा, भू. भू म्हणजे जमीन, भूमी. भूमी सुद्धा. पाणी, पाणी, पाणी शब्द जल. पाणी म्हणजे जल. खूप शब्द आहेत त्याला समान, पण आता आपण इथं जल म्हणणार. जीवन पण म्हणतात, नीर पण म्हणतात. पाणी म्हणजे जल. झाड, झाड शब्द, झाडचा समानार्थ, झाडचा समानार्थ वृक्ष. वृ, वच्या पोटातून वृ आणि क्ष, वृक्ष. झाड म्हणजे वृक्ष, तरू सुद्धा म्हणतात, पण इथं आपल्याला झाड म्हणजे वृक्ष. झाडचा समानार्थ वृक्ष. पुढचा चंद्र. चंद्र म्हणजे शशी. श लिहायचा आपला शामृगाचा, परत एकदा श आणि वेलांटी, शशी. चंद्र म्हणजे शशी. चंद्राचा मित्र दुसरा गरम सूर्य. सूर्यचा अर्थ सांगा, समानार्थ रवी, सन. म्हणून आपण रवीला संडे म्हणतो, रविवार. सूर्य म्हणजे रवी, रवी. पर्वत, पर्वत सांगा, पर्वत डोंगर. पर्वत म्हणजे डोंगर, डोंगर. नदी, नदीला काय म्हणता रे? नदीचा समानार्थ सरिता. स री ता, सरिता. आता फूल, माझ्या हातामध्ये फूल आहेत आणि जास्त फूल झाले का मग गुच्छ झालं. काय झालं? पुष्पगुच्छ. मग फुलचा अर्थ सांगा, पुष्प. पला उकार पु, श षटकोनाचा आणि त्याला परत प, पुष्प, पुष्प. हे झाले आपले समानार्थ. एकदा वाचूया का आपण? आई म्हणजे जननी, वडील म्हणजे पिता, आकाश समानार्थ आभा, ढगच समानार्थ मेघ, वाराच समानार्थ हवा, डोळाच समानार्थ नयन, हातच समानार्थ बाहू, पायच समानार्थ चरण, डोक्याच समानार्थ मस्तक, तोंडच समानार्थ मुख.
मित्राचं समान अर्थ दोस्त, घरचं समान अर्थ निवास, जमीनचं समान अर्थ भूमी, पाणीचं समान अर्थ जल, झाडचं समान अर्थ वृक्ष, चंद्रचं समान अर्थ शशी, सूर्याचं समान अर्थ रवी, पर्वतचं समान अर्थ डोंगर, नदीचं समान अर्थ सरिता, फूलचं समान अर्थ पुष्प. हे समानार्थ लिहायचे, पाठ करायचे आणि मला परत एकदा वाचून दाखवायचे किंवा सांगायचे. कोण कोण सांगणार? तुम्ही सांगणार, तुम्ही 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 सांगा, पण आता पाठ करा. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.